आजच्या व्हिडिओमध्ये आपण छान कुरकुरीत अशी आलू टिक्की बनवणार आहोत. तर आलू टिक्की बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो आलू घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला हे आलू छान असे उकडून घ्यायचे आहेत. बघू शकता मी आलू उकडायला ठेवत आहे. आपल्याला हे आलू वीस ते पंचवीस मिनिटं उकडून घ्यायचे आहेत. पंचवीस मिनिटांनंतर बघू शकता आलू छान असे उकडलेले आहेत, छान शिजलेले आहेत. आता आपण हे आलू एका चाळणीमध्ये काढून घेऊया आणि काही वेळानंतर आता आपल्याला या आलूचं हे छिलकं काढून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता सर्व आलू आपण सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला या आलूंना छान असं मॅश करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे हे आलू छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे, बघू शकता. आणि त्याचबरोबर आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचपेक्षा थोडी कम हळदी पावडर टाकूया. अर्धा चमच हा लसूण कांदा मसाला आहे, यामुळे छान फ्लेवर येतो. त्याचबरोबर आता अर्धा चमच येथे मी मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊया आणि त्याचबरोबर थोडा कोथिंबीर टाकलेला आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून आपल्याला एक डो तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये थोडा जिरा पण टाकून घेऊया आणि छान याचा एक डो तयार करून घेऊया. बघू शकता आपण याचा एक डो तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्या छोट्या छोट्या टिक्की तयार करून घ्यायच्या आहेत. बघू शकता या प्रकारे बघू शकता या प्रकारे हाताच्या मदतीने छोट्या छोट्या छान अशा टिक्की तयार करून घ्यायच्या आहेत. बघू शकता एक टिक्की तयार करून झालेली आहे. याच प्रकारे सर्व टिक्की तयार करून घ्यायची आहेत आपल्याला. सर्व टिक्की तयार करून झालेले आहेत आणि इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला टिक्की टाकून घ्यायची आहेत. या टिक्कींना छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता या कढईमध्ये जेवढ्या ॲडजस्ट होणार तेवढ्या टिक्की आपण इथे टाकून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता यांचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे आणि हे छान अशा फ्राय व्हायला लागले आहेत. काही वेळ आणखीन फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता छान असा डार्क रेड कलर आलेला आहे आणि ह्या टिक्की छान फ्राय झालेल्या आहेत. आता आपण ह्या टिक्की एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता आपल्या आलूच्या टिक्की रेडी झालेली आहे. काय मस्त खमंग कुरकुरीत ह्या आलू टिक्की रेडी झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, खूपच tasty लागतात. तुम्ही हे टमाटो सॉससोबत खाऊ शकता. काय मस्त झणझणीत टिक्की रेडी झालेली आहेत. खूपच tasty लागतात ह्या टिक्की. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.